वाजवा तुतारी सुखी होईल शेतकरी, वाजवा तुतारी घरोघरी, हे लॉन्चिंग केले आज आपण. आज या ठिकाणी स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा आजची ही समारोपाची सभा शुभारंभ एक तारखेला आई मोठा देवीच्या देवदर्शन घेऊन त्या ठिकाणी यात्रेचा शुभारंभ झाला आणि समारोप नगर शहरातील विशाल गणपतीच्या त्या ठिकाणी नारळ वाढून या यात्रेचा समारोप झालेला आहे. साहेब, मी एकोणीस दिवस ही यात्रा प्रत्येक गावागावामध्ये घेऊन गेलो. जनसंवाद स्वाभिमान नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मायबाप जनतेचा स्वाभिमान जागृत झाला पाहिजे. आणि जनसंवाद जनसंवाद म्हणजे प्रत्येक मत प्रत्येक गावागावामध्ये ही यात्रा घेऊन जाण्याचा मी प्रयत्न केला आणि या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या यात्रेचा आज समारोप, या यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी साहेब तुम्ही इतका अनमोल वेळ दिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. त्याचबरोबरीने आपले सर्वांचे मार्गदर्शक, आपले सर्वांचे नेते आदरणीय थोरात साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि युवकांचे युवा हृदय सम्राट आदित्यजी Thackrey साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करून गेले, रोहित दादा पवार आणि सर्वच आमचे व्यासपीठावरील नेते मंडळी आम्हाला माफ करते, होळकर साहेब, कारण आता नावं घेत बसले तर चार दोन नावं अंकुश अण्णा वगैरे चार दोन नावं विसरले, आता मी एक तो उमेदवार आहे, मी एखाद्याचं नाव घ्यायचं विसरलं म्हणजे आता याला बघूनच घेऊ. त्याच्यापेक्षा सर्वच व्यासपीठावरील सर्व या माझ्यावर प्रेम करणारे सर्व मान्यवर मंडळी, मी या सर्व माझ्या मायबाप जनतेला सांगू इच्छितो की एकोणीस दिवसामध्ये या मतदारसंघाच्या भौगोलिक परिस्थितीची आपण त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि या मतदारसंघातील काय काय प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी येणाऱ्या काळा कालखंडामध्ये निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मी प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी ही यात्रा मोठा देवीला सुरुवात झाली, नंतर आम्ही भगवानगडावर भगवानगडावर गेलो आम्ही, भगवान बाबांचं दर्शन घेतलं, प्रताप काकांना आम्ही बरोबर होतो. नंतर तसंच शेवगावला, नंतर राहुरी, नगर तालुका, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, नगर शहरातील या ठिकाणी भागामध्ये ही यात्रा गेली. प्रत्येक ठिकाणी देवदेवतांचे दर्शन घेतलं, देवदेवतांचे आशीर्वाद घेतले आणि त्या परिसरातील प्रलंबित प्रश्नाची त्या ठिकाणी माहिती करून घेतलेली आहे. नगर शहरामध्ये ही भूमी ही आनंद ऋषी महाराजांची भूमी. या नगरवासियांना मी एक सांगू इच्छितो, या नगर शहरामध्ये सगळ्यात
नगरमध्ये. हा.
महत्वाचे प्रश्न म्हणजे जी डेव्हलपमेंट होणं आवश्यक होती ती डेव्हलपमेंट आजपर्यंत झालेली नाही. नगर पुन्हा रेल्वे, हा रेल्वे सुद्धा सुरू होणं गरजेचं आहे. एखादं अद्ययावत गार्डन होणं आवश्यक आहे.
नवीन नेतृत्व.
या ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुद्धा एक सुद्धा शासकीय मेडिकल कॉलेज नाही. कारण ज्यांना पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी निवडून दिलं
सर किती चार्जिंग?
त्यांनी फक्त मोठमोठ्याला घोषणा केल्या, मोठमोठ्याला गप्पा मारल्या आणि एकही विकासाचं काम पाच वर्षामध्ये केलेलं नाही. आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण विकासाचा कुठलाही मुद्दा नाही, फक्त व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे. त्यांनी माझ्यावर काय आरोप केला, समोरच्या उमेदवाराला इंग्रजी बोलता येते का नाही? मी तुम्हाला एक प्रश्न बोलतो, विचारतो, तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा खासदार पाहिजे? रिझल्ट देने वाला चाहिए ना, रिझल्ट देणारा पाहिजे ना. अरे चोवीस चोवीस घंटे या जनतेची सेवा करणारा. अरे माझी ओळख निर्माण जी झाली ती कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख झाली आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेश लंकेने काय विकासाचं काम केलं. माझ्या मतदारसंघामध्ये जाऊन पहा विकासाचं काय काम केलं. तुम्ही तर सांगता आम्ही पन्नास साठ वर्षापासून आमच्या या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व जिल्ह्याने मान्य केलंय. मग पन्नास साठ वर्षात एखादं तरी एखादं चांगलं काम आणलं का तुम्ही, हे तरी सांगा ना. कुठलं एखादं काम तुम्हाला उभं करता आलं ते सांगा तुम्ही. कुठलंही काम विकासाचं एक सुद्धा काम उभं करता नाही आलं, Medical college आणता नाही आले, शैक्षणिक संस्था उभ्या करता नाही आल्या.
Bharat Sharma live.
साधा नगर मनमाड रोड सुद्धा त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता त्यांना काम करता आलं नाही. त्या रस्त्यावर पाच सहाशे लोक बळी गेले, हजार बाराशे लोकांना अपंगत्व आलं. नगर पाथर्डी रस्ता तरी मी उपोषण केला आणि तो रस्त्याचं काम सुरुवात झालं. अरे तुम्ही खासदार होता, तुमच्या अधिकारातला विषय होता, पण तुम्हाला करता आलं नाही.
आज या या ठिकाणी गांधी मैदानामध्ये सभा घेण्यामध्ये मागे सुद्धा एक इतिहास आहे. मला बऱ्याच पत्रकारांनी विचारलं, तुम्ही गांधी मैदानात का सभा घेता? म्हणलं मी कॉलेज जीवनात असताना कैलासवासी अनिल भैया राठोड यांच्या प्रत्येक सभेला मी हजर असायचो आणि भैयांची सुरुवात या गांधी मैदानाच्या सभेतून व्हायची आणि त्या ठिकाणी परिवर्तन व्हायचं. आणि त्या भैयांचा वारसा, त्या भैयांचा पावला पाऊल ठेवून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी या नगर जिल्ह्यामध्ये काम करतो. आज खऱ्या अर्थाने मला भैयांची आठवण होती. आज भैया असते तर मला नगर शहरामध्ये खरंच पाहण्याची गरज नसती भासली. तर मला एक प्रसंग आठवतो. थोरात साहेब, मी विधानसभेला मी निवडून आलो आणि अनिल भैया राठोड पराभूत झाले आणि मी दुसऱ्या दिवशी त्यांना भेटायला गेलो.
हॅलो.
त्यांना भेटायला गेल्यानंतर मी भैयांपाशी बसलो. भैया मला म्हणले, मी पराभूत झालेला मला दुःख नाही, पण तू निवडून आलेला मला आनंद आहे. अरे या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आपण काम करणारे माणसं होतो.
हॅलो.
मुळे भैयांचा नारा होता
वरती डोक्याची जागा कमी कर.
भयमुक्त भयमुक्त नगर शहर.
वरती डोकं डोकं
काहींनी नारा दिला मागच्या पाच वर्षापूर्वी भयमुक्त नगर शहर.
घे वर, घे वर, घे वर, घे वर.
काय केलं?
हॅलो.
अरे नगर शहरातल्या या जनतेला सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी माझ्या कुठल्या नगरवासियांना, कुठल्या व्यापाऱ्यांना जर त्रास झाला ना, हा निलेश लंके चोवीस तास तीनशे पासष्ट पासष्ट दिवस तुमच्या सेवेला असेल.
वर घे, वर घे, वर घे, वर घे. घे ना वर. वर घे, वर घे. बाद झालं, बाद झालं, बाद झालं, बाद झालं, बाद झालं.
आणि निलेश लंकेचं वाक्य, निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. म्हणून काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. माझ्यावर आरोप केला जातो निलेश लंके गुंड आहे, गुंडगिरी करतो, दहशत करतो आणि आता तेरा तारखेला गुंडगिरी मोडून काढू. आम्ही तुमचं ऐकत नाही म्हणून आम्ही गुंड का? होय, आम्ही गुंड आहे, पण गुंडांच्या विरोधात लढण्याची धमक आमच्यात आहे म्हणून आम्ही गुंड का? अरे आमची गुंडगिरी काय मोडून काढता? आणि संदर्भ दिला जातो ना सुपा एमआयडीसीचा. अरे जी एमआयडीसी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या एमआयडीसीचा शुभारंभ केला. मी दोन हजार दहा अकराला हांगेगावचा सरपंच होतो, त्यावेळेस दोन कंपन्या माझ्या हातीत होत्या. मी काळाचे पावलं ओळखले, म्हणलं जर उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही एमआयडीसी एक दिवस सगळ्यात मोठी एमआयडीसी असेल. त्याचा आज खऱ्या अर्थाने सत्यात उतरवण्याचं काम आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा चाकण रांजणगाव पेक्षा सगळ्यात मोठी सुपा एमआयडीसी झाली आणि आम्ही संरक्षण दिलं, उद्योजक लोकांना मदत केली, स्थानिक कामगारांना सुद्धा न्याय मिळवून दिला, म्हणून आज एवढी मोठी एमआयडीसी. आणि तुम्ही दहशत दादागिरीचं बोलता, त्या राहत्यात जाऊन बा साधा मोबाईल स्टेटस ठेवलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो. एका पोलीस कर्मचाऱ्याने शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्याचा पास वाटपाच्या त्या ठिकाणी शाळेत गेला आणि संभाजी महाराजांचा इतिहास सांगायचा प्रयत्न केला.
Up, I run the game. Money, power, fame, stacking cash. I'm a boss, big chain, big cross. Don't care what it costs, dripping like water. Want the money, power, fame.
मी सुद्धा बऱ्याच निवडणूक लढवल्या, पण ही निवडणूक कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या हातात नाही राहिलेली, ही हातात घेतलेली. प्रत्येकाला असं वाटतं नाही मीच उमेदवार आहे, मीच उमेदवार आहे. तुमची दादागिरी दहशत, या दहशत दादागिरीला पूर्णविराम होणार आहे, हे लक्षात ठेवा, पूर्णविराम होणार आहे. ही लोक ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली, ही सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातात घेतलेली. त्यामुळे तुम्हाला मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो, तुम्ही एकदा माझ्या विश्वास ठेवून पहा, एकदा तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. आणि तुम्ही मला दोन हजार एकोणीस ला आमदार म्हणून पाठवलं, पण तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवलं. एकदा दिल्लीत मला पाठवू बघा, मग तुम्हाला कळेल maharashtra चा काय स्वाभिमान असतो आणि कसा पवार साहेबांचा, कसा बाळासाहेब थोरातांचा आणि कसा उद्धव साहेबांचा वाघ गरजतो हे सुद्धा तुम्हाला कळेल. एकदा फक्त विश्वास टाकून पहा. पण माझी सगळ्यांना विनंती, मागे पण लोक आहेत भरपूर, एकदा सगळ्यांच्या मोबाईलच्या टॉर्च चालू करून दाखवा रे.
दोन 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 दोन.
सगळ्यांच्या एकदा पवार साहेबांना दाखवा हे मोबाईलच्या.
लाईट बंद करा रे. अरे बॅट.
सगळ्यांना या ठिकाणी विश्वास देतो.
हो सर, हो सर, पाहिलं.
ठीक आहे ना.
अशी काय तुतारी वाजवायची तेरा तारखेला ना, तिचा आवाज कुठे गेला पाहिजे? आणि दिल्लीत बसलेले जे हुकुमशाह आहेत ना, त्यांच्या डायरेक्ट कानठाळ्या बसल्या पाहिजे. आणि चार तारखेला असं निकालाची बातमी आली पाहिजे, नगर दक्षिण कंसात अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार जाईंट किलर, अशी बातमी त्या ठिकाणी आली पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी खुणगाट बांधायची. आता थांबायचं नाही, आता डायरेक्ट हा जगन्नाथाचा रथ पुढे घेऊन जायचा दिल्लीला. सगळे रेल्वेने चलो दिल्ली. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर मी विनंती करतो maharashtra राज्याचे.